Praise Lord. प्रभू चांगला आहे. हालेलुया. बायबल सांगतो प्रियांनो, हन्ना वांज होती. हालेलुया. आणि तिच्या पतीने दुसराही विवाह केला, कारण हन्नाला लेकरू होत नाही. पण हन्ना एक गोष्ट करत होती प्रियांनो, बायबल सांगतो ती प्रार्थना करत होती. प्रार्थना कर, तिने काय प्रार्थना बंद केली नाही. ती निराश झाली. Praise Lord. Bible सांगतं ती निराश झाली आणि जी एल्काना यांनी दुसरी पत्नी केली होती ती तिला हन्नाला नको ते शब्द बोलत होती, पण तरी देखील हन्ना प्रार्थना करत होती. आणि बायबल सांगतो मंदिरात जाऊन पण तिने अश्रू ढाळून प्रार्थना केली. म्हणजे प्रार्थना कधीच बंद करू नये, कारण प्रार्थना आज उत्तर आम्हाला दिसत नाही, उद्या उत्तर दिसत नाही, पण लवकरच आम्हाला आमच्या प्रार्थनेचं उत्तर दिसतं. आणि हन्ना प्रार्थना करत राहिली, प्रार्थना करत राहिली, प्रार्थना करत राहिली. आणि बायबल सांगतं पहिले शमूएल पहिला अध्याय सत्तावीस वचनामध्ये असं लिहिलेलं आहे की हन्नाला लेकरू झालं, बाळ झालं. आणि ती याजकाला म्हणत आहे की याजक, ज्या बाळकासाठी मी प्रार्थना करतोय, जे मी परमेश्वराकडे मागितलं ते परमेश्वराने मला दिलं. या शब्दाचा अर्थ प्रियानो की परमेश्वर आमची प्रार्थना ऐकतो. हालेलुया. कुठंच असं बायबल सांगत नाहीये की परमेश्वर आमच्या प्रार्थनेकडे दुर्लक्ष करतो, आमच्या प्रार्थना ऐकत नाही. कुठंच लिहिलं ना. परमेश्वर स्वतः म्हणला तो माझा धावा करेल, मी त्याचं ऐकेल. म्हणजे आम्ही धावा करू, आम्ही प्रार्थना करू, तो आमचं ऐकेल. हालेलुया. म्हणून प्रियानो प्रार्थना कधीच बंद करू नका. हालेलुया. बरेच लोक निराश होतात जेव्हा उत्तर यायला विलंब लागतो. हालेलुया. उत्तर यायला वेळ लागतो तेव्हा व्यक्ती निराश होतो. त्याला असं वाटतं नको प्रार्थना करून काही होत नाही. नाही नाही ब्रदर सिस्टर, प्रार्थना कंटिन्यू करत राहा, प्रार्थना करत राहा, प्रार्थना करत राहा, कारण तुमच्या प्रार्थना देवाने ऐकलेल्या आहे. फक्त देव समय पाहत आहे, देव योग्य वेळ पाहत आहे की त्या योग्य वेळी तो तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देणार आहे. हालेलुया. तो तुम्हाला त्या प्रार्थनेचं उत्तर देऊन आनंदित करणार आहे. पण शैतान आमच्या मनामध्ये निराशेचे विचार टाकतो. शैतान आमचं मन उदास करतो की देव आमची प्रार्थना ऐकत नाहीये, देव आमच्या प्रार्थनेला वेळ लावत आहे, कदाचित देवाला माझी प्रार्थना आवडली नाही, कदाचित देवाला मला द्यायचं नाही, असे वेगवेगळे विचार तो आमच्या मनात टाकतो आणि तस तसं आम्ही निराश होतो. पण प्रियांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा की हन्नाची प्रार्थना देवानी ऐकली आणि हन्नाला आनंदित केलं. हालेलुया. हन्नाची प्रार्थना ज्या देवाने ऐकली तोच देव तुमच्या बरोबर आहे, तोच देव तुमचा आणि माझा आहे. हालेलुया. त्यामुळे आनंदित व्हा, प्रार्थना बंद करू नका. अजून उत्तर मिळालं नाही पास्टर, अजून किती दिवस प्रार्थना, काळजी करू नका, उत्तर येत आहे. हालेलुया. कबुली द्या, माझं उत्तर येत आहे. हालेलुया. माझा देव माझ्या प्रार्थनेचं उत्तर देणार, माझा देव मला आनंदित करणार, कारण माझा देव विश्वासू आहे. Praise the Lord. त्यामुळे प्रार्थना बंद करू नका. Praise the Lord. Hallelujah. येणाऱ्या दिवसामध्ये देव तुमच्या सगळ्या प्रार्थनेचं उत्तर देईल आणि तुम्हाला आनंदित करेल. आणि तुम्ही साक्ष देता की विलंब लागला, वेळ लागला, पण माझा देव माझ्या संगती विश्वासू राहिला. माझ्या देवाने माझी प्रार्थना ऐकली, माझ्या देवाने माझ्या प्रार्थनेचं उत्तर दिलं. माझ्या प्रियांनो, बायबल सांगतं जितक्यांनी येशूकडे पाहिलं, जितक्यांनी त्याच्याकडे पाहिलं, ते प्रकाश पावले त्यांची मुखे लज्जेने कालवडणार नाही. विश्वास ठेवणाऱ्याची त्रेधा उडणार नाही. यशया अठ्ठावीस मध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमची त्रेधा उडणार नाही, तुमची फजिती होणार नाही, तुमचं मुख लज्जेने कालवडणार नाही. देव तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देणारच. Hallelujah, praise the Lord. कारण तो विश्वासू आहे, तो विश्वासू आहे. पहिले करिंथी एक नऊ मध्ये सांगितले, देव विश्वसनीय आहे. हालेलुया. कदाचित आम्ही अविश्वासू होतो, पण देव विश्वसनीय आहे. तेव्हा देव तुमच्या प्रार्थनेचं उत्तर देणार. त्यामुळे आनंदित व्हा, उत्तर येत आहे. हालेलुया, उत्तर येत आहे. हालेलुया, उत्तर येत आहे. आणि प्रियांनो, तुम्हाला साक्ष देण्यासाठी तो उभं करणार आहे. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. आनंदित व्हा, प्रार्थना करीत राहा. God bless you.